गड क्रमांक या मैदानातील 5 सुटला आणि 5 मध्ये परत एकदा सुंदर अशी लढत चालली, ज्या गटामध्ये 4 गाड्या पळत आहेत आणि 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
इकडे आड्याला मायणीकर आहेत, त्याच्या पड्याला मायणीकर आहेत, त्याच्या पड्याला मायणीकर आहेत आणि त्याच्या पड्याला करंज खूप करंज खेल कारखेलकर आहेत. अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत झाली. येद्या चला 6 ते 15चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या 6 ते 15 वाले येद्या गाड्या. गाडी क्रमांक 5चा निकाल, 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रवींद्र शेठ कदम मायणी अधिक जयेश कदम मायणी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला प्रितेश भैया जुगदर करेडोन, राजू शेठ जुगदर करेडोन यांचा या ठिकाणी महान भारत केसरीचा मानकरी लक्ष्मणराव पळाला आणि उजवीला कोण पळाला एवढं नाव सांगावं.